नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
अरे या गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांचं करायचं काय?
भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथे भाजपच्या माजी जिल्हा परिषद सदस्या माधुरी अत्तरदे यांनी आपला मालकीचा बिनशेती प्लॉट संदर्भात अभिन्यास मंजूर केला होता. मात्र शिंदे गटाचे सहयोगी आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या तक्रारीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याला स्थगिती दिली आहे. त्यामुळे माधुरी अत्तरदे आणि त्यांचे पती चंद्रशेखर अत्तरदे यांनी मुख्यमंत्री व आमदार चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. दरम्यान त्यांच्या आंदोलनाला माजी खासदार उन्मेष पाटलांसह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील पाठिंबा दिलाय.
आज उपोषणाला माझी मिसेस माधुरी अत्तरदे उपोषणाला बसलेली आहे. ती एक महिला शेतकरी आहे. शेतीच्या विकासासाठी तिने काही परवानग्या घेतल्या. त्या परवानग्यावरती च माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून डायरेक्ट त्याच्यावरती स्थगिती देण्यात आली. म्हणजे नियमात असताना सुद्धा मुद्दाम त्रास द्यायच्या व अशा स्थगित्या देऊन समोरच्यांची जिंदगी बर्बाद करायची, आमदाराला पाठीशी घालायचे मुख्यमंत्र्यांनी आणि चुकीच्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागून कुठंतरी खंडणी उकाडण्याचा आहास निर्माण करायचा, हे चुकीचे कृत्य मुख्यमंत्र्यांकडून होत असून मला असं वाटतंय की बाकीच्या लोकांनी त्यांना पाठिंबा देऊन हे चुकीच्या पद्धतीने त्यांना म्हणजे चुकी झालेली दिसते. म्हणजे आमच्यासारख्या एवढं मी एक विधानसभा क्षेत्र प्रमुख असताना मला जर त्रास होतोय तर बाकी प लोकांना किती त्रास होईल. मी आज रोजी सगळ्यांना भेटून आलो, सगळ्यांना सांगितलं की हे असे अत्याचार करत आहेत माधुरी अत्तरदेंवरती. मी सगळ्यांच्या कानावर घातलेलं आहे. जर चुकीचं आहे तर ते चुकीचंच आहे, त्यांनी हे चुकीचं केलेलं आहे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे. हो, हे एवढे अत्याचार मागे कधीच वीस वर्षात पाहिलेले नाही आहे. हे शिंदे सरकार बसल्यापासून आम्हाला तरी असं वाटतं की जास्तच त्रास आम्हाला व्हायला लागला आहे. आम्हाला त्रास होतो तर पब्लिकचं काय हो, तिथं एक शेतकरी महिला आहे ना शेवटी.
हे उपोषण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारीच्या बरोबरीने एका शेतकऱ्याचं उपोषण आहे की ज- जिल्हा परिषदच्या सदस्य असलेल्या, नगरसेवक असलेल्या, समाजात प्रतिष्ठा असलेल्या कुटुंबियांकडनं जर जमीन अकृषक करून किंवा त्या ठिकाणी व्यवहार, व्यापार, संसार चालवत असताना जर खंडणी मागण्याचे प्रकार होत असेल तर या सरकारचा निषेध करून या पाठिंबाला त्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आलो आहोत. त्यामुळे jalgaon जिल्ह्यामध्ये आपण बघितलं, नगरसेवकांचे खून होत आहेत. चाळीसगावला एका पोलीस कर्मचाऱ्याची भोसकून हत्या केली जाते. काल जेलमध्ये एका जेलरची, म्हणजे जेलमध्ये कैदी सुरक्षित नाही, तिथे त्याला त्या ठिकाणी मर्डर होतोय. इथे लोकप्रतिनिधींना खंडणी मागितले जाते. नक्की राज्य कोणाचं चालू आहे?
एक शेतकरी महिला म्हणून आपल्यावर अन्याय केला असल्याचा आरोपही माधुरी अत्तरदे यांनी केलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत संबंधितांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
मी शे एक शेतकरी असून माझा भुसावळ शिवारात गट नंबर एकशे सत्त्याण्णव आहे. तिथे मी पूर्व परवानगीनुसार कागदपत्र पूर्ण एन ऑर्डर वगैरे पूर्ण घेतलेले होते, तरी त्याच्यावर चंद्रकांत पाटील यांनी स्थगिती आणली आहे आणि त्याला मान्यता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेली आहे. त्यासाठी ती स्थगिती लवकरात लवकर हटवावी, त्यासाठी मी इथं उपोषणाला बसलेली आहे.
अरे या गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांचं करायचं काय?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.